सत्तांतर झाल्यावरच मराठा आरक्षणाची खास सुटते, खेकड्यांमुळे धरण फुटलं, शेतकऱ्यांनी अवकातीत राहायचं अशा एक ना अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत राहिलेले सावंत काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा चर्चेत आले होते. सावंतांचा पोरगा दोन मित्रांना घेऊन बँकॉक ट्रिपला निघाला होता. बापाला ही गोष्ट माहीत नव्हती, मग त्यांनी तक्रार दिली, पोराचं अपहरण झालं. त्यानंतर तडकाफडकी यंत्रणा कामाला लागली. सावंतांनी संपूर्ण प्रशासनाला वेठीस धरलं आणि अवघ्या तीन तासातच पोराचं हवेतलं विमान हवेतूनच माघारी फिरवलं. त्यावेळी सावंतांच्या या कारनाम्याची खमंग चर्चा रंगली होती. बँकॉकचं अठ्याहत्तर लाख रुपयांचं तिकीट ऐकून सगळे चक्रावून गेले होते. सावंताकडे एवढा पैसा आला कुठून असा प्रश्न विचारला जाऊ लागला. त्याचं नेमकं उत्तर आता मिळाल्याचं बोललं जातंय. तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना त्यांनी तब्बल तीन हजार एकशे नव्वद कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. त्यामुळे आता पुन्हा एकदा ते चर्चेत आले. त्यांच्या एका निर्णयाला खुद्द मुख्यमंत्री fadnavis यांनी स्थगिती दिली. आरोग्य विभागाचे आरोग्य बिघडवणारा तो सफाई घोटाळा नेमका आहे तरी काय, त्याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Sattawari. भूम परांड्यांचे शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी आपल्या काही कारनाम्यांमुळे fadnavisांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा अजूनही चालू आहेत. त्यात मुख्यमंत्री fadnavis यांनी घेतलेल्या काही निर्णयांमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह पक्षातील अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता बघायला मिळते. अशातच आरोग्य विभागातील जवळपास तीन हजार दोनशे कोटींच्या कामांना स्थगिती मिळाल्यानं शिंदे गटासाठी आणि पर्यायाने माजी मंत्री तानाजी सावंत यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जातो. शिंदे सरकारच्या काळात आरोग्य मंत्रालयाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांची बाह्य यंत्रणांद्वारे यांत्रिकी पद्धतीने साफसफाई करण्यासाठी एका वर्षाला सहाशे अडोतीस कोटी रुपये याप्रमाणे पाच वर्षासाठी तब्बल तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांची कामे तानाजी सावंत यांनी मंजूर केली होती. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या निर्णयाला मंजुरी देण्यात आली होती. विशेष म्हणजे हा ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेला नव्हता, मात्र मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याचं दाखवून त्या संदर्भातील कार्यारंभ आदेश काढण्यात आला होता. अटी शर्ती डावलून केंद्रीय खरेदी समितीकडून या संदर्भातील टेंडर मंजूर करण्यात आलं होतं. त्यासाठी तानाजी सावंत यांच्या मर्जीतील पुण्याच्या बी एस ए कॉर्पोरेशन लिमिटेड या खासगी कंपनीशी करार करण्यात आला होता. हा करार करताना अनेक नियमांचं उल्लंघन करण्यात आलं होतं, त्यामुळे त्यावेळी या कराराला विरोध देखील झाला होता. या कामासाठी ठेकेदाराला कितीतरी पटीने अधिक रक्कम दिली जाणार आहे अशी टीका झाली होती. महत्वाचं म्हणजे या कंपनीला यांत्रिकी साफसफाईच्या कामाचा कोणताही अनुभव नव्हता, तरीही राज्यभरातील रुग्णालयाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. हा करार करत असताना त्यासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध आहे की नाही याचाही विचार केला नाही. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये यांत्रिकी पद्धतीने साफसफाईचे काम करण्यासाठी तानाजी सावंत यांनी वार्षिक सहाशे अडोतीस कोटी रुपये मंजूर केले होते.
पाच वर्षासाठी एकूण तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपये म्हणजेच चार रुपयाचं काम चौऱ्याऐंशी रुपयांना केलं जाणार होतं. परंतु हेच काम त्यापूर्वी फक्त वार्षिक सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होतं. म्हणजेच पाच वर्षात तीनशे पन्नास कोटीहून अधिक खर्च येणं यामध्ये अपेक्षित नव्हतं. तरीही जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले. तसेच शासकीय रुग्णालयांमध्येही स्वच्छता सेवा सुरू करण्यासाठी आरोग्य सहसंचालक रुग्णालय कक्षांमार्फत आदेश देणं गरजेचं असतानाही परस्पर आदेश देण्यात आले होते. ही गोष्ट मुख्यमंत्री fadnavis यांच्या लक्षात आली. या कामात पूर्णतः अनियमितता दिसून आल्यानं मुख्यमंत्र्यांनी आरोग्य सेवा आयुक्तालयाला या कामांना स्थगिती देण्याचा निर्देश दिला. त्यामुळे अठरा फेब्रुवारीला या कामाच्या निविदेची अंमलबजावणी थांबवण्याचे आदेश देण्यात आले. सोबतच रुग्णालयाची यांत्रिकी पद्धतीने स्वच्छता करण्यासाठी सध्या आवश्यक निधी राज्यस्तरावर उपलब्ध नाही, तो उपलब्ध होईपर्यंत नव्याने स्वच्छता सेवा सुरू करण्याबाबत कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये असे निर्देश आरोग्य सेवा आयुक्तालयाने दिले. कोणत्याही रुग्णालयात विनापरवानगी नव्याने स्वच्छता सेवा सुरू होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी असे स्पष्ट निर्देश आरोग्य सेवा उपसंचालक, सर्व जिल्हा शल्य चिकित्सक आणि वैद्यकीय अधीक्षकांना देण्यात आले आहेत. आता या प्रकरणात जर चौकशीचे आदेश देण्यात आले तर तानाजी सावंत मोठ्या अडचणीत सापडू शकतात. याच दरम्यान सावंत आरोग्यमंत्री असताना विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि सहा हजार पाचशे कोटींचा अँब्युलन्स खरेदी घोटाळा यावरून देखील गोत्यात आले होते. आता या नवीन घोटाळ्यामुळे मिथ्यांना fadnavisांचा धक्के पे धक्का, तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येते. त्यामुळे आरोग्य विभागातील या गैरव्यवहारात माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का? fadnavis हे मागील सरकारमधील सेनेच्या मंत्र्यांच्या कामांना स्थगिती का देत आहेत? यामुळे मुख्यमंत्री fadnavis आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष आता पुन्हा वाढणार का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.